तर नमस्कार पुन्हा एकदा सगळ्यांना आणि Santosh Padyal VLOGवरती आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय मित्रांनो. आणि लावणीला आज प्रथमच सुरुवात करतोय, शुभारंभ करतोय, त्यामुळे सगळ्यांनी लावणीला यायचं आहे आणि लावणीमध्ये या भात लावणीमध्ये सामील व्हायचं आहे मित्रांनो. माझ्या पाठीकडे तुषार अगदी बाटल पाण्या बिण्याची घेऊन येत आहे, आपला कोट घातलेला, टोपी बिपी डोक्यात, कारण पुढं तोंडावर पाणी येतं म्हणून. तर बघूया आज भात लावणीचा शुभारंभ. इकडे काही सुद्धा आहे बघा, काही लोकांनी सुरुवात केलेली आहे. तिकडे काही लोकांची शेती अजून बऱ्यापैकी तर लावायची आहे. तिकडे आपण एक कामसुद्धा करणार आहोत. चिरे पडलेत समोर, जो त्याचं काम करायचं आपल्याला. पाऊस बघूया आता पाणी किती आहे चोंड्यामधून. इकडं चोंड्यात पाणी आहे कमी आहे ना रे, याच्यात कमी आहे. जरा इथं पाणी असताना तर हे 4 चोंडे लावायचे होते हो, तर लावले असते आपण, पण पाणी कमी आहे म्हणून इथं आता बघू, जरा आलाच तेवढ्या जोरात तर आपण इथं लावूच. पडतोय पाऊस पण बारीक बारीक पडतोय, जरा जोरात पडत नाही, जरा थोडासा पण चालू आहे. मधीच सर येते, मधीच बारीक आहे. तर बोंडणीशी जाऊ लावायला, कारण तिथं पाणी बऱ्यापैकी आहे. तर आता जरा पहिलं वाड्यातून बैल आणायला लागतील, कारण का बैल वाड्यात आहेत ना. ती बघा आली पण शेतकरी आमची बाई, शेतकरी बाई इकडं येते. ही काय ही शेतकरी बाई अगदी आव्हान डोक्यावर घेऊन चाललेले आहे टापामध्ये.
हे
हां इकडे बघा जरा इकडे.
तो वाट बघताय वाड्याशी जा.
हां जातो, ए वाड्याशी चल बाबू, हिला ठेव. हां मी जातो वाड्याशी, चल ओके ठीक आहे. तर असे हे गावची कामं असतात हे बघा, भात लावणीच्या टायमाची. इकडून आव्हान तिकडं, तिकडून आव्हान इकडं न्यावं लागतंय. हां हातात कुदली आहे ती कुदली. तर मित्रांनो आत्ता जाऊया आपण, काय माहिती आहे, जरा वाड्याजवळ जाऊया, कारण वाड्याशी बैल आहेत ना वाड्यापाशी, तर त्यांना तिकडून इकडं आणायला लागतं, कारण जरा लांब आहे वाडा घरापासून. तुम्हाला तर माहितीच आहे, मी सतत वाड्याच्या काय गुरांबद्दल आणि वाड्या कुठे आहे काय ते व्हिडिओ टाकत असतोच, पण जरा लांब असल्यामुळे तिकडून त्यांना धरून आणावं लागतं, कारण का जरा बडवलेले असले तरी वाडे अजून तयार आहेत ना, कारण इकडे इकडे धावतील म्हणून जरा त्यांना बंधनात आणायला लागतं, म्हणजे रशी बांधून आणायला लागतं. तर जाऊया आता वाड्याशी आणि घेऊन येऊया बैलांना. आलाय आणि गुरा काय सांगतायत हे बघ. चला आता थांब, जायचं आपल्याला, नांगराला जायचं आहे, बघतोयस काय? हा सोडा आम्हाला सांगताय ती बघा. आणि हा छोटका पाडवा बघा आमचा, आता म्हणतो चला, आता म्हणतो हा छोटका पाडा आहे, लय हरामी झाला तो, पण मारावे तो. लय हरामी झाला. त्याच्या वर्षी ना त्याला नांगर चढवायचंच आहे त्याच्या जोकाडा खांद्यावर, पण आता नाही, पुढच्या वर्षी. तर मित्रांनो माझ्या सर्जाला, सर्जा आणि पाठीकडून राजा येतो जोडीला घेऊन चाललोय. तन्मय पाठीकडून आणतोय गुलशनला, 2 जोडी आहेत. मला वाटतं वायरमॅन पण आलेले दिसत आहेत. गाडी येत, हे बघा गाडी आली आहे ट्रान्सफॉर्मा घेऊन, नक्कीच जायला पाहिजे.
झाला होता लावणीला आणि तेवढ्यात गाडी पण आली. आता सगळा गोंधळ झालाय हो, काय करू विचार करतो आता, बघूया कसं काय. ते एकाला कोणाला तरी नांगराट काय लागेल आणि मला जरा जायला लागेल असं वाटतंय मला. तर इकडे चिखल पडायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. आणि हे बघा भात लावणीला अगदी मूर्त केलेला आहे आमच्या मागाणीने आणि आमचा पठ्ठ्या भात लावायला सुरुवात केलेली आहे. अगदी लावणीची ही बघतोय आपण, ही सुरुवात केलेली अशी पाहायला मिळते आपल्याला. आणि बैल आपले सारजा आणि गुलचन आपले कसे चिखल पाडतात बघा. आणि आमचा पठ्ठ्या छोटा नांगर धरलेला आहे. कोकणातली ही चिखलाने भात लावण्याची पद्धत बघा कशी आहे, चिखल पाडून अगदी काही काही जेसी हे लावतात त्याच्यामुळे, म्हणजे मशीन आपल्या ट्रॅक्टर वगैरे वापरून शेती करतात मशीनच्याद्वारे, पण आपण अजून नांगर जोडी जुनी पद्धत आहे आपली ही नांगरण्याची. इकडं आव्हान पडलेले हे मूठ आहेत, अगदी पाण्यामध्ये तरंगतात, स्वच्छ धुवून असे निघालेले आहेत हे बघा. हा तर इकडे लावणीला सुरुवात झालेली आहे. तर हा घे बैल चिखलीला फिरताय. हे आमच्या वहिनी आल्यात मदतीला. मगाशी म्हटलं ना वहिनीच्या डोक्याला ताप किती आहे त्या दादांचा, तरी पण त्यातूनच दादांची सेवा करून अगदी आलेले आहेत भात लावायला. हे बघा. आणि हा पट्ट्यामधला कोट घालून वर बघणार नाही तर, कारण का व्हिडिओ बनवतोय ना. भात लावायला जबरदस्त सुरुवात केलीत आणि ती पटपटी म्हणजे फटाफट भात लावणारी हो, त्याचा अर्थ लय स्पीडने चालते ही बघा. तर अशा प्रकारे या आपल्या सातांब्या गावाकडे कोकणाकडे भात लावणीला सुरुवात झालेली आहे.
काय ग?
या कुठला भात आहे का? जोरात बोल.
रुपाली.
रुपाली. रुपाली चोंड्यातच आपल्या चिखलातच रुपते बघा रुपाली. तर रुपाली भाताचं नाव आहे आणि रुपाली भात म्हणतात चांगला आहे. कसा आहे? असा पांढरा, लाल पांढरा आहे,
सफेद.
सफेद आहे. हां सफेद आहे. आणि गावठी भात, खतबीत वापरत नाही आम्ही जास्त करून, बिना खताचा हे आपण जेवढा काय येईल तो हां सेंद्रिय खत आणि आमच्या सांगतायत.
सेंड खत.
इकडे काय परेशान आम्ही आहेत, विष्णुदादा आपले आलेले आहेत, कारण का ट्रान्सफॉर्मरचा खूप मोठा लफडा झाला आहे तिकडे, गाडी अडकले, त्यामुळे लय टेन्शनमध्ये आलो आम्ही थोडं, कारण पाणी गावाला बरेच दिवस पुरवठा होत नाही, 8 दिवस झालेत. आणि त्यासाठी झटपट करणारे आपले विष्णुदादा दिसतात वायरमॅन. हे बघा त्यांनी सुद्धा विचार अगदी पण केलेला आहे, पण आपला पण कुठेतरी फसलेला आहे, गाडी जाऊन अगदी अडकलेली आहे चिखलामध्ये. बघूया जाऊन आपण थोड्या वेळाने. आता ते काढायच्या साठी माणसं 8-10 माणसं तरी लागणार आहेत, पण आमच्यासारखी लेजेबेजे गडी तिथं काय कामाचे नाही आहेत. तरी पण बघू, प्रयत्न करूया आपण काय होतंय नेमकं, कारण जागेवर तर ट्रान्सफॉर्मर गेला पाहिजे, हे तर महत्त्वाचं आहे.
खायला आणली ती तेवढी ते खाऊ दे आम्हाला.
नाही.
तर बघतोय आपण ट्रान्सफॉर्मर आलेला आहे आपला. कसा बसा त्या चिखलातून गाडी काढून पुढे आलेले आहेत, पण आता मेन कसरत आहे ते पुढे न्यायची डीपीच्या इथे. तर विष्णूदादा म्हणतात माणसं पाहिजे, आता माणसं कुठून आणायची तेच मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तरी पण बघूया.
तो जार पाठी ठेव, जार पाठी ठेव, जार पाठी ठेव.
मारा चॅनल मारा.
हे ना पाठी देतो, चट देतो मग. पुढे घे, लोड वर घे, लोड वर घे.
पकडा, सोडलाय.
ए, तू चायना उचल, उचल, हो खाली चायना उचल. ए रशी बुडक्यात बांधा, रशी बुडक्यात बांधा, रशी बुडक्यात बांधा.
नितीन घे, घे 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 घे. हा
हा, खाल्ले खाल्ले घे, हा.
मिल्या घे चॅनल.
पलीकडून घे तुझ्याकडनं. हा हा इथे.
मिल्या तू डीपीला हात लावू नको, चॅनल आण पटापटा.
ओ लूज करा थोडी.
बस थोडा
लागल बोल.
आणि एकदा बोल, चल एक धर.
हो वजन एवढा चॅनल आहे बघा, एवढा वाजा होता.
तो डीपी काढ चॅनलवर ना, केक होते दगड लाव त्याला, चल.
आहे त्याच्यावर बरोबर पकडलं मी. तुम्ही वाटत का आम्ही पकडतो, टेन्शन घेऊ नका.
हा ग बाया, माझा रागा गेला वर.
जाऊ द्या.
ए पाणी पिशवी
येऊ दे इकडे.
तर बघतो आपण की कशा प्रकारे चढलेत वरती पोलावरती. बघा अगदी ट्रान्सफॉर्मर उतरण्यासाठी एकदम मेहनतीचं आणि रिस्की काम आहे हो. जरा जरी हातपाय सटकला तरी हे लोखंड आहे, काय होऊ शकतं. आणि त्यामध्ये हा विजेचं काम अजून डेंजर काम हे.
वरती बघायला वगैरे जमत नाही. विचार तू लेसच केला का नाही?
हा
ए मान्या काय म्हणताय ती?
हे ते मगाच म्हणलं होतं उतरवतो म्हणून त्याच्या उतरवलीच बघ आता कसा झाला चेहरा बघ कसा खुलला.
हो बघितला, आता निसर्गावानी खुल्लाय त्याला,
हा.
वड.
मग हिरवा हिरवा ताजा झालाय तो.
नाही तेव्हा समजणार, नंतर समजेल चालू होईल तेव्हा.
विष्णुदा हा किती आता हा किती व्होल्टेजचा आहे?
हा 25.
25
25चा. म्हणजे आपल्याला मिनिमम कितीचा लागतो?
हा की इकडे बघ दादा, इकडे बघ, इथे 25 kV job number असतो.
चालू होईल पण लोड नाही
इकडे बघ
हा
घेणार, उलटी होईल मोठा.
25 kV आहे एक जॉब नंबर 0.
हा हा इथे लिहिलेलं आहे 25 kV.
हा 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 जॉब नंबर असतो.
हा जॉब नंबर आहे 009.
हा हो.
हां, तर म्हणजे हे सगळं असं पूर्ण लायसन प्रमाणे.
ह्याची टेस्टिंग केलेली असते. आता हा फेल झाला ना की ह्याचे वरती जाणार तिकडे, तिथे कंपनी जाऊन ह्याचा ह्या जॉबला काय प्रॉब्लेम झालाय त्याचे ते रिलीव्ह करणार.
हा
ह्याच्यात आतमध्ये कॉईल असतात, दुरुस्ती करणार ह्याच्यात.
म्हणजे दुरुस्ती करण्यासाठी जाणार.
आता ह्याच्या नेमकं LT bushing ही 11 kV हिला प्रॉब्लेम आहे की LT बुशिंगला आपल्या इथं या दोन फेज येत नव्हते.
हा बरोबर,
ह्याचं व्होल्टेज आपल्याला कमीत कमी वन फेजला 200 पाहिजे होतं ना, ह्याच्यात व्होल्टेज ह्या दोन फेजला भेटत नाही, एका फेजला ते व्होल्टेज भेटतो.
असं आहे ना,
हां, तर त्याच्यामुळे आता हे जॉबमध्ये आतमध्ये कॉईल शॉर्ट झाली असेल, ऑइल लेवल वगैरे.
त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला, म्हणजे लोड घेत नाही.
आणि हे इथे ऑइल लेवल असते, ऑइल लेवल आपण पहिले चेक करतो, ऑइल लेवल व्यवस्थित आहे.
इकडे या बाजूला इथे
हां हां, हे बघा ऑइल दाखवतो समजतो इथं.
म्हणजे इथे माहिती कसं पडलं?
हे दाखवत आहे ना मार्किंग.
हे बघा, हे ऑइलची इथं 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 ऑइल लेवल आहे.
हा ऑइल लेवल आहे, दिसतंय दिसतंय.
म्हणजे एवढंच असतं ऑइल?
ऑइल म्हणजे ही फुल असली की तितकं दाखवतो.
अच्छा हां. आणि हा कसला आहे, हे काय आहे नेमकं?
हे इथं ब्रिदर म्हणून असतं ते, हे ट्रान्सफॉर्मर किती व्हीट झाला त्याला हे ठेवण्याचं, नाही नाही नाही, थंड थंड ठेवण्याचं काम करतं.
हां म्हणजे हा मोकळीकता, म्हणजे व्हेंटिलेशन जसं होतं, थंड ठेवण्याकरता, हा हवा वगैरे जाण्याकरता.
आपल्याला कसं घरात फॅनला कसं असतं तसं, हां, तर त्याच्यासाठी तो असतो.
हां बरोबर.
हा, मग ऑइलमध्ये गॅस तयार होत असेल ना?
हा गॅस आहे ती बाहेर पडणार.
हे बघा ऑइल हा ट्रान्सफॉर्मर जायला इथून फेकला गेला.
हा बरोबर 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 बरोबर.
हे बघा ब्लॅक पडलाय पूर्ण.
हां ब्लॅक दिसतंय दिसतंय. तर बघितलं मित्रांनो कसे आपल्याला विष्णुदाने माहिती दिली आहे याबद्दल, ट्रान्सफॉर्मरबद्दल, की काय असतं आणि काय नाही, आणि किती रिस्की काम आहे वायरिंगचं, म्हणजे अगदी जीव धोक्याचं काम आहे. आणि हे इकडे उतरवायला चालू झालं आहे. आपला जुना ट्रान्सफॉर्मर जो गेला आहे तो अगदी बघतोय आपण साखळी पद्धतीने उतरवलेला जात आहे आणि इकडं पकडणाऱ्यांनी अगदी मजबूत पकडलाय. हे असं मेहनतीचं काम आहे आणि पावसातच काम चालू झालंय, त्यामुळे हातपाय सांभाळून सगळं काम करायला लागतंय, भीती धोकादायक आहे हे लय काम. साहेब लोकांना वाटतंय कधी कधी हे काम असं रिस्की असतं, पण ते खूप आपण बोलण्यापुरतं नसतं हे. हे बघा, जो करतो त्याला प्रत्यक्ष माहिती पडतंय. तर मित्रांनो आता निघालो पुन्हा शेतावरती आणि जरा घरी आलेलो, म्हटलं पाणी बिणी बॉटल न्यायला, पाण्याची आणि पाणी जरा न्याहारी करायला आलो, कारण पाऊस एवढा पडतोय की त्याच्यामध्ये नाश्ता करायला जमत नाही. आणि बघतोय आपण की पाऊस किती जोरात लागतोय. आता लावणीचा पाऊस लागतोय मित्रांनो, हा खरा भात लावणीचा पाऊस आहे. आणि आत्ता जर नाही आपण भात लावणी ह्याच्या सीझनमध्ये केली तर हा पाऊस कधी दगा देऊ शकतो, कधी पडेल नाही पडेल ह्याचा संभावना नाही, काय सांगू शकत नाही. त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी आता लावणी, जे काय शेतकरी आहेत त्यांनी लावणीला सुरुवात केली आणि पावसाचा अगदी जम चांगला बसला आहे सकाळपासून. सकाळी जरा बरा होता पण आता जोरात लागायला सुरुवात केली. आणि जिकडे तिकडे आपले हे चोंडे शेतं भरलेलीच आहेत पाण्याने. हे बघतोय अगदी पाणीच पाणी करून टाकलेलं आहे. इकडे शेतकरीसुद्धा ते बघा, शेतकऱ्यांनी इकडे भात लावायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. आपले साईल खाली भात लावतोय, तिकडे भात लावायला सुरुवात केलेली आहे. ही बघा बघतोय कशी शेतामध्ये चांगली सुरुवात केलेली आहे भाताची लावायला. आणि नांगर बिंगर धरून अगदी तो नांगर उभा ठेवलेला आहे अण्णांचा, गणपत अण्णांचा. हा बघा जबरदस्त असा भात लावून इकडे लावून झालेला आहे. पाऊस पण धोधो कोसळतोय वरून केलेली आहे बघा. मोबाईल थोडासा पावसात भिजताय पण तेवढा काय त्याला फरक नाही पडत. हे बघा इकडं जोराची लावणी चालू आहे. हे हां हे हा पट्टा जोरात भात लावताय.
12 वाजले.
तुम्ही जा दोघी जणी, तुम्ही जा दोघी जणी.
एकदम जेवायलाच जाऊ. हो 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 यार, आती आती आती. चले समोर. हा हो पुढं पुढं. हा बरोबर पुढं. हा पुढं चले. हा चल. चलो हो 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 सध्या फेर बाय या. बरोबर. हा जाऊ दे. हा चलो समोर. हा हो पुढं. हो पुढं समोर पुढं. चले हो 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 आती आती. हा चले ये समोर ये इकडे. हा जाऊ दे.